गोंदिया जिल्ह्यात 9 ते 10 सप्टेंबर दरम्यान मुसळधार पाऊस सुरू झालाय. या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि यात हजारो हेक्टर शेती पाण्याखाली आल्याने मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालं. गोंदियाचे पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी केली आहे. 4000 हेक्टर शेतीचे नुकसान झालेलं आहे. त्याचप्रमाणे 550 घरांची पडझड झालेली आहे. वर 3000 कोंबड्या पुरांमध्ये वाहून गेल्या. या सर्वांचे पंचनामे करण्याचे निर्देश दिलेले असून पंचनामे झाल्यावर सर्व अहवाल येताच भरपाई देण्यात येणार आहे, अशी प्रतिक्रिया पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी दिलेली आहे.
काय सांगाल, पंचनामाची आपण पाहणी करायला या ठिकाणी आले शेती पिकांची?
हो, नुकसान भरपूर झालेलं आहे.
मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे पूरग्रस्त.
धानाचा आणि आपलं जे गन्ना टाकलेला आहे ते सुद्धा बुडाला होता आणि भरपूर पाणी आलेलं आहे आणि वाळू जमा झालेला आहे धान शेतीमध्ये. आणि त्या दृष्टिकोनातून त्या सगळ्यांच्या आता सांगितलेलं आहे की पंचनामा आपण लवकरात लवकर करा. आणि ते पंचनामा जवळजवळ या जिल्ह्यामध्ये 4000पेक्षा जास्त हेक्टर जमीन हा पाणी आपलं जे नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे उत्पन्न होतं ते सुद्धा नुकसान झालेलं आहे आणि शेतीचंही नुकसान झालं. म्हणजे दोन्ही, म्हणजे वाळू येऊन पडणं म्हणजे नुकसानही झालं शेतीचं आणि जे आपण धान टाकलं त्याचंही नुकसान झालं. तर हे सगळं ते सर्वे रिपोर्ट आल्यानंतर आपण मदत करणार आहोत.
मोठ्या प्रमाणात घरचे पडझड झाली आहे, जनावरांची मरण पावलेले आहेत.
नाही, जनावरांचा असं काय माझ्याकडे आकडा आलेला नाही, परंतु कोंबडे वगैरे जे आहेत ते सगळे फार मोठ्या प्रमाणामध्ये जवळजवळ 3-3.5 हजार कोंबडी वगैरे सगळं वाहून गेले, हे तितकं माहिती माझ्याकडे आहे. आणि घरं जवळजवळ 500 ते 550 घरं ते पडलेले आहेत, काय नुकसान झालेलं आहे अशा प्रकारचा आकडा माझ्याकडे आहे.
एक राजकीय प्रश्न होता. महाविकास आघाडी.